चार आणे बार आणे अटक करा Narayan Rane अशा घोषणा करत ठाकरे गटाच्या नेत्या sushma Andhare यांनी हल्लाबोल केला. Narayan Rane यांनी राजकोट किल्ल्यावर केलेल्या आंदोलनाच्या निषेधार्थ आज पुण्यात ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी अंधारेंनी राणेंच्या अटकेची मागणी केली.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. उद्धव साहेब तुम्ही आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.
नारायण राणेला अटक झाली
नारायण राणेला अटक
झाली. Narayan राणेला अटक.
कोंबडी चोराला अटक. नारेला अटक. कोंबडी चोराला अटक. कोंबडी चोराला अटक.
चाराने बाराने अटक करा Narayan Rane. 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 अटक करा Narayan Rane. अटक करा Narayan Rane.
कोंबडी चोराचं करायचं का? कोंबडी चोराचं करायचं का? महाराष्ट्र सरकार.